नमस्कार. तामिळनाडूत जर एकोणसत्तर टक्के आरक्षण देता येऊ शकत असेल तर महाराष्ट्रात का देता येत नाही असा एक प्रश्न आहे. आपले जुने जाणते राजे शरद पवार यांनी सुद्धा या विषयावर भाष्य केलं आहे. आता या विषयावर भाष्य करणाऱ्या शरद पवारांना तामिळनाडूतल्या स्थितीचा अर्धवट वापर कसा करायचा याची उत्तम कल्पना आहे आणि याच कल्पनेतून शरद पवार सगळ्यांना मूर्ख बनवतात. खरं तर शरद पवारांना तामिळनाडूची स्थिती माहीत आहे, पण ती सांगायची नाही आहे. काय आहे तामिळनाडूतली स्थिती? सगळ्यात पहिल्यांदा तामिळनाडूमध्ये आरक्षण कसं होतं, कधी होतं, कधी वाढलं ते बघूया. तामिळनाडूमध्ये एकोणीसशे ऐंशी साली एम जी आर यांचं सरकार होतं आणि त्यावेळी एकोणपन्नास टक्क्याचं आरक्षण अडुसष्ट टक्क्यांचं केलं गेलं. करुणानिधींनी यामध्ये एक टक्क्याची भर घातली आणि ते एकोणसत्तर टक्क्यापर्यंत नेलं. आता तामिळनाडूतलं एकोणसत्तर टक्क्याचं आरक्षण कसं आहे ते जरा समजून घेऊ. मागास जाती सव्वीस पॉईंट पन्नास टक्के, मागास मुस्लिम जाती तीन पॉईंट पन्नास टक्के, अतिमागास जाती वीस टक्के, अनुसूचित जाती अठरा टक्के, अनुसूचित जमाती एक टक्के. या आरक्षणाला कशामुळं अभय मिळालं? नवव्या अनुसूचीत टाकल्याबद्दल. नरसिंहरावांनी कसा तो अध्यादेश पारित केला हे बघूया. एकोणीसशे ब्याण्णव साली इंदिरा सहानी केसमध्ये आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्के ठरवून देण्यात आली होती. त्यामुळं तामिळनाडूतलं हे आरक्षण देखील या प्रभावित होणार याच्याविषयी शंका नव्हती. म्हणून तामिळनाडू सरकारने एक गंमत केली, ती म्हणजे नऊ नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याण्णवला तामिळनाडूच्या विधानसभेने सर्वसंमतीने ठराव केला आणि तो नरसिंहराव सरकारकडे पा पाठवून दिला. नरसिंहराव सरकारनेही या ठरावाला मंजुरी दिली आणि ते शहात्तरावी घटना दुरुस्ती केली आणि या घटना दुरुस्तीनुसार म्हणजे साधारणतः एकतीस ऑगस्ट, ज्या दिवशी मी बोलतोय तोच हा दिवस, एकतीस ऑगस्ट रोजी राष्ट्रपतींनी या घटना दुरुस्तीवर शिक्कामोर्तब केलं. आता या घटना दुरुस्तीच्या आधारे नवव्या अनुसूचीमध्ये हा कायदा टाकण्यात आला होता. आता ही नववी अनुसूची म्हणजे ज्या अनुसूचीत समाविष्ट केलेल्या कायद्यांना सुप्रीम कोर्ट थांबवू शकत नव्हतं, त्याला सुप्रीम कोर्ट बदलू शकत नव्हतं. बरं, हे आरक्षण मिळाल्यावर याला पुढे न्यायालयात काही करता आलं नाही का किंवा काही घडलं नाही का याचाही अंदाज घ्यावा लागेल. पण त्र्याण्णव ते दोन हजार सात या कालखंडात सात साली जो काही निर्णय झालाय तो कोण केलाय याची माहिती तुम्हाला देतोय.
नवव्या अनुसूचीची ही ही गोम जेव्हा कोर्टालाही कळली तेव्हा दोन हजार सात साली सर्वोच्च न्यायालयाने एक निर्णय दिला. त्यावर्षी आर ए कोएल्लो विरुद्ध तामिळनाडू राज्य या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निर्णय असा होता, संविधानाच्या मूलभूत संरचनेचे उल्लंघन करणारे चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तर नंतर नवव्या अनुसूचीमध्ये समाविष्ट केलेले कायदे पुनर्विलोकनासाठी खुले असतील. या निकालामुळे नवव्या अनुसूचीमध्ये समाविष्ट असलेल्या कायद्याच्या संविधानिकतेच्या आधारावर प्रश्नचिन्ह उपस्थित करता येते. या निर्णयानंतर तामिळनाडू सरकारने नवव्या अनुसूचीत समाविष्ट केलेल्या एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालचा कायदा सुद्धा घटनात्मक अधिकारांची पायमल्ली करतो की नाही याबद्दल सर्वोच्च न्यायालय निर्णय घेऊ शकते, परंतु आजतागायत कुणी असं आव्हान दिलेलं नसल्यामुळं ते सुप्रीम कोर्टात टिकून आहे. आता हे सगळं बघितल्यावर शरद पवारांना पूर्ण कल्पना आहे की आता नवव्या अनुसूचीत समाविष्ट करून घेऊन अशी आरक्षणाची संख्या वाढवता येणार नाही. इंदिरा साहनीच्या प्रकरणानुसार ते पन्नास टक्क्याच्या वर जाता येणार नाही. नवव्या अनुसूचीतला समावेश आता शक्य नाही, कारण तो न्यायिक पुनर्विलोकनामध्ये येईल. म्हणजे जी भीती आत्ता आहे ती उद्या सुद्धा आहे, परवा सुद्धा आहे, कधीही आहे. त्यामुळे शरद पवार बिनधास्तपणे घटना दुरुस्ती करावी, अर्थात घटनेत बदल करावा असं म्हणतायत. काही प्रश्न मला प्रश्न पडला आहे की ज्या संविधान बदलणार म्हणून दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक शरद पवारांनी महाराष्ट्रात फिरवली, त्या शरद पवारांना घटना दुरुस्तीचा सल्ला द्यायला बरं पडतं. आणि तेव्हा का नाही करू शकले शरद पवार, जेव्हा शरद पवारांची सत्ता होती, जेव्हा शरद पवारांनी हे आरक्षण पन्नास टक्क्यापर्यंत नेऊन टाकलं होतं आणि मराठ्यांना आरक्षण मिळवू देण्याचे मार्ग बंद करून टाकले होते, त्याच वेळेला पवारांनी नवव्या अनुसूचित करायचं ना. आणि सात ते चौदा, मला वाटतं न्यायालयाचा निर्णय सात साली आला, ते चौदा या सात वर्षाच्या कार्यकाळामध्ये शरद पवारांच्या पुरस्कृतच मुख्यमंत्री होता, शरद पवारांचे सगळे मंत्री होते, तरीही शरद पवारांना दिलखुलासपणे खोटं बोलण्याची सवय लागलेली आहे. त्याच वेळेला का नाही केलं हे? बरं, त्याच्या पुढे आता मला असं वाटतंय की देवेंद्र फडणवीसांनी ओबीसीतून आरक्षण द्यायचं की नाही हे स्वतःवर घेण्यापेक्षा ती जबाबदारी तिघांवर देऊन टाकली पाहिजे. भाजपचे किसान संघाचे एक नेते आहेत, मराठा आहेत, संदीप गिड्डे पाटील, त्यांनी या विषयावरचा एक भलता आणि अफलातून मार्ग सांगितला, जरा बघा.
मनोजदादांची जी मागणी आहे की ओबीसी मध्ये मराठा समाजाचा समावेश करावा, तर त्या मागणीपुरतं सरकारनं तातडीनं एक त्रिसदस्यीय समिती नेमण्याची आवश्यकता आहे. मला असं वाटतं की या राज्यातला टोटल ओव्हरऑल सामाजिक सलोख्याचा अभ्यास याची जाण असणारा शरद पवारांसारखा दुसरा नेता नाही. त्यामुळं सरकारने तातडीनं शरद पवारांच्या अध्यक्षतेखाली त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे आणि बाळासाहेब थोरात असं तिघांना घेऊन एक हाय पॉवर कमिटी, ज्यांना कॅबिनेट मंत्रीपदाचा दर्जा पण असेल, गाड्या द्या, घोडा द्या, शिस्पेन्सिल द्या, खोडरबर द्या, आणि संपूर्ण राज्यामध्ये त्यांना टाईमलाईन देऊन सात दिवसामध्ये अहवाल मागवावा सरकारनं. आणि त्याच्यामध्ये जर शरद पवार समिती जर म्हटली की मराठ्यांना ओबीसी मध्ये सामील करा तर ओबीसी मध्ये सामील करावं, मराठ्यांना वेगळं आरक्षण द्या तर वेगळं आरक्षण द्यावं. पण मला असं वाटतंय की सरकारने तातडीनं अशा पद्धतीची समिती गठीत करावी आणि मनोजदादांनी देखील या विषयाला सकारात्मक असा प्रतिसाद देऊन आपलं आंदोलन त्या ठिकाणी स्थगित करण्याची आवश्यकता आहे.
ते म्हणतात एक सात दिवसाची मुदत द्या, शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेसचा एखादा नेता बाळासाहेब थोरातांच्यासारखा किंवा अजून कोणी, या तिघांना त्या समितीवर नेमावं आणि सात दिवसाची मुदत देऊन सांगावं की तुम्ही निर्णय देऊन ओबीसीतून आरक्षण देणं शक्य आहे का सांगा. इकडे शरद पवार स्वतः मंडल आरक्षणासाठीची यात्रा काढतायत आणि इकडे घटना बदल करून ओबीसीतून द्यायला काय हरकत आहेत अशी वाक्य करतायत. वातावरण पेटवायचं ना पवार साहेब, फक्त वातावरण पेटवायचं ना, एवढं सगळ्याला कळतं. खरं तर शरद पवारांच्या विषयी बोलू नका, मला बोलायला लावू नका असं अजित पवार स्वतः म्हणले, तेही ऐका.
दादा, की केंद्राने घटनेत बदल केला तर मराठ्यांना आरक्षण मिळू शकतं.
घटनेत बदल करा.
ते पन्नास टक्क्याची मर्यादा.
हो का, हे जे काही सूचना करतात ना, हे सगळेजण अनेक काळ सरकारमध्ये होते, दहा दहा वर्ष होते, त्याच्यामुळे उगीच त्या खोलात आम्हाला जायला लावू नका. सगळे वंदनीय, पूजनीय, आदरणीय मान्यवर आहेत, त्याच्यावर मला त्याबद्दल खोलात जायचं नाही. धन्यवाद.
देवेंद्र फडणवीसांनी ओबीसीतून आरक्षण द्यायचं की नाही याबाबतचा निर्णय शरद पवारांच्यावरती सोडला तर तो अधिक बरा होईल असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.